धर्मद्वेष्टे आणि पाखंडी सातत्याने हिंदू धर्मावरती, हिंदू श्रद्धेवरती आघात करत असतात आणि असे आघात करत असताना त्यांना आसुरी आनंद मिळत असतो. तुकाराम महाराजांच्या काळातही काही लोक असे अशा प्रकारचं वर्तन करणारे होते. त्यासाठी त्यांनी स्पष्ट आदेशच दिलेला आहे की धर्माचे पालन करणे का पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, नाही भीड भार तुका म्हणे साना थोर. महाराजांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की पाखंड कर खंडन करणे आणि धर्माचे रक्षण करणे हेच आमचे परम कर्तव्य आहे आणि हेच काम करण्यासाठी आम्ही आहोत. आम्ही आहोत याचाच अर्थ सर्व संत सज्जनांनी आणि हरिभक्त श्रद्धाळू लोकांनी या धर्माचं पारायण करण्यासाठी, या धर्माचं पालन करण्यासाठी पाखंड खंडन हा एक अविभाज्य घटक आपल्या आयुष्यातला, आपल्या कर्तव्यातला मानला मानलेला आहे आणि त्यासाठी तीक्ष्ण उत्तरे देऊन त्यांना परास्त करणं, शास्त्रार्थ करून त्यांचा पूर्ण.